आता सध्या मंद्रुपवरून असं तो भद्रक आपलं मंद्रुप आणि तुमचे वटवटे वाघोली येणारा मधला रस्ता भयंकर कच्चा आहे. मधल्या रोडला तालुक्याला ये जा करण्यासाठी लोकांची बरीचशी अडचण होते. तरी त्या रस्त्याचं एक मी तुम्हाला निवेदन सादर करतोय, त्याची पूर्तता व्हावी. मी तुम्ही आल्याबद्दल प्रथमतः तुमचं अभिनंदन करतो आणि असंच चार सहा महिन्याला एकदा कॅम्प घ्या. तुम्ही आज आलेल्या निवेदनाचं काय केलं, वर्षा सहा महिन्यांना चार सहा महिन्यावर या. पूर्वी आतापर्यंत खासदार भेट देत नव्हते, तसे तुम्ही एक सहा महिन्याला ना एक अशी भेटी द्या. या तुम्ही मागं एवढी निवेदन दिले, ती एवढी पूर्तता केली, एवढं करा म्हणजे झालं.
तरी आमची विनंती होती की आमच्या गावामध्ये वाचनालय जावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता येईल व वाचनाची आवड निर्माण होईल. जावं लवकरात लवकर.
सांगली राष्ट्रमाता हा खरा नंबर आहे.
हो.
वाचनालय बांधायला जागा आहे का?
जुनी शाळा आहे मॅडम.
सकल मराठा समाज कुरुल यांच्या वतीने नवनिर्वाचित खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांचं
वाचनालय तिथे एक नाही.
आता आठवता तुम्ही.
मनपूर्वक हार्दिक स्वागत. पहिल्यांदा मॅडम ज्यावेळी इथं आल्या त्यावेळी आम्ही आमचं निवेदन देण्यासाठी मॅडमना आपल्या मागणीसाठी विरोध केला होता की जेणेकरून आमची सम-, सकल मराठ्याची समाज आरक्षणाची मागणी आहे, लोकसभेत असो विधानसभेत असो ती प्रत्यक्षानं तुम्ही मांडावी. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजावर अन्याय होईल त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे तिथं आम्हाला साथ द्यायचं काम करावं. त्यासाठी आम्ही सर्व सकल मराठा समाज कुरुल यांच्या वतीनं आपणास निवेदन देत आहे.
मला माहिती आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रनितीताई शिंदे यांचे कुरुल शहरामध्ये, गावामध्ये, कुरुल फिल्म सिटीमध्ये गावकऱ्यांचे, शहरवासियांचे अडीअडचणी सोडवताना मॅडम व्यस्त.
गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी, कारण खासदार या इतिहासामध्ये पहिल्यांदाच खासदार गाव भेटी आहे. अशाच जर खासदार जर खासदार जर गावाची गावाचा विचार करत असतील तर एक दिवस ते भारताचे पंतप्रधान होऊ शकतात.
पाणी पाणी घेऊ ना गोळ्या का.
आज आपल्या गावामध्ये आज आपल्या कुरुल गावामध्ये नूतन खासदार प्रनितीताई शिंदे यांचं आगमन झाले आहे. त्या वतीनं, गाव ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा मी अ, खासदार साहेबांचं अभिनंदन करतो आणि आमच्या गावात ज्या काही अडीअडचणी आहेत मॅडम, त्या आपण सोडवाल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. कारण आतापर्यंत दहा वर्षामध्ये आमच्यात खासदार नुसते मताला येत होते, पण कामाला काय कोण आलं नाही. आता ह्या वेळेस आपण.
तुम्ही पहिल्यांदा.